हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, व्लॉग विथ संगीता या चॅनलवर. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि कसे आहात सगळे? तर व्हिडिओ हा पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि व्हिडिओ जर आवडत असतील, माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझं नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि चला आता सुरुवात करत आहे मी व्हिडिओला. तर हा व्हिडिओ रवि सोमवारचा आहे आणि तर इथं ऐश्वर्या माहेरहून काय घेऊन आलेली आहे संक्रांतीला, पहिल्या संक्रांतीला ती गेली होती आणि येताना ती काय वाण घेऊन आलेली आहे तर तो हा व्हिडिओ आहे. ती रविवारी रात्री आली आणि व्हिडिओ मी हा सकाळी करत आहे, सोमवारी सकाळी. तर आमच्याकडे मी जी शिदोरी पाठवली होती तर तशीच शिदोरी परत आलेली आहे. तर तेच आहे बघा, हळदी कुंकू आहे, तिळगुळ आहे आणि तिळा तीळ लावलेल्या भाकरी आणि खेंदाट ही ही शिदोरी ती घेऊन आलेली आहे. आणि ते मी हातात घेतलेलं आहे, ते ओटीचं सामान आहे. आणि खण देतात एक शिदोरीवर, म्हणजे ब्लाऊजचं पीस आणि तिच्या ओटीचं एक पीस. आणि तिने जो विडा घेतला होता ना पदरात, घरी आईचा किंवा चुलतीचा वगैरे विडा आमच्याकडे घेतात आणि पदरात पहिल्या संक्रांतीला बघा कोळसा आणि कांदा, मी म्हटलं होतं ना कोळसा आणि कांदा असतो आमच्याकडे, पण माझ्याकडे कोळसा नव्हता म्हणून मी फक्त कांदाच दिला होता. आणि हा तो विडा आहे जी जो तिने पहिल्या संक्रांतीला घेतलेला आहे, तिच्या चुलतीचा घेतलेला आहे. तर आमच्याकडे अशीच पद्धत आहे, पहिल्या संक्रांतीला ओवस ओवसताना कुणाचा तरी विडा, म्हणजे आईचा, चुलतीचा, घरातलाच कोणाचा, वहिनी वगैरे असेल तर त्यांचा, बहीण वगैरे तर त्यांचा विडा घेतला जातो. तर तिने तिच्या काकीचा घेतलेला आहे आणि तो एक आपल्याकडे येतो आणि बाकीचा त्यांच्याकडे राहतं आणि पुढच्या वर्षी तो आपण त्यांना परत द्यायचा असतो. आणि ही शिदोरी आहे. तर इथं कसं बायका वगैरे नाही बोलवत मी आणि इथं शेजारी काही जास्त बायका नाही आहेत आणि इथं काही ती पद्धत असते की नाही माहीत नाही, म्हणून मी म्हटलं होतं की भाकरी फार देऊ नका, थोडंच शिदोरी पाठवून द्या. म्हणून मग त्यांनी एक पाच भाकरी आणि हे खेंदाट दिलेलं आहे. आणि जसं मी बांधलं होतं नारळ, पीस, तिळगुळ हे सगळंच आहे. आणि ही दुसरी बॅग आहे, तर आता ती ऐश्वर्याने पुढे आणून ठेवलेली आहे. तर आता याच्यात काय काय दिलेलं आहे ते तुम्हाला पुढं <laughs> व्हिडिओमध्ये सगळंच दिसत आहे. तर हे आहेत लाडू ह्याचे, रव ह्याचे सॉरी बेस बेसन लाडू नाही म्हणत, ते शेवचे लाडू आहेत ते शेवचे. आणि ते ती घेऊन आलेली आहे शेवचे लाडू. आणि हे आहेत तिळाचे लाडू. आमच्याकडे अशी पद्धत आहे, जाताना सासरहून जाताना तीळ घेऊन जायचं आणि तिळगुळ, आणि येताना त्याचे लाडू करून घेऊन यायचं. तर मी जाताना तीळ दिले होते आणि तिळगुळ पण दिले तर थोडेसे बांधलेले लाडू लाडू पण जे तीळ देतो त्याच्यात थोडंसं तीळ टाकायचे आणि त्याच तिळाचे आणि गुळाचे लाडू करून परत सासरगी येताना शिदोरी पाठवून द्यायची असते. तर तसंच तिच्याकडनं आलेली आहे आणि ही तिच्या माहेरची साडी आहे. तर कलर वगैरे सुंदर आहे त्या साडीचा. आणि बाकीचं मग इतर तिने बरंच काही काही घेऊन आलेली आहे. ही होती सगळी शिदोरी, तिळाचे लाडू, तिळाची भाकरी, खेंदाट जे मी तुम्हाला दाखवलं ते. आणि बाकीचं जे आहे ते हे सगळं भाजीपाला ती घेऊन आलेली आहे. म्हणजे तिने काय काय आणलेलं आहे, घेताना काय घेऊन आली आहे ते मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. तर बघा, घरच्या रानातले सगळं कढीपत्ता, तांदूळची भाजी, वांगी, मटार, बीन्स, आणखीन कोथिंबीर, लिंब, मिरच्या मिरच्या आणखीन बरंच काही काही ती <laughs> घेऊन आली होती. तर म्हटलं चला आपण त्याचाच एक व्हिडिओ बनवूया, म्हणजे काय काय घेऊन आलेली आहे तर ते दाखवूया. तर एकदम ताजी आणि फ्रेश असं सगळं हा भाजीपाला आलेला आहे. तांदूळचा वगैरे असतो इथे, पण तो एकदम मोठ्या मोठ्या पानांचा असतो. आणि आमच्या घरी म्हणजे रानात जो असतो तो वेगळाच तांदूळचा असतो आणि त्याला थोडीशी वेगळी चव असते. तर मी ते सगळं एका भांड्यात काढून घेतलं. आणि ही आहे मी काढत आहे ती चिघळ आहे, चिघळ. हे बघा, ही कोथिंबीर आणि बाकीच्या भाज्या काढून घेतलेल्या होत्या त्या. आणि ही आहे ती चिघळची भाजी आहे. याच्यात क्लिअर तुम्हाला दिसते की नाही काय माहिती, पण ती चिघळ असते. तर आमच्याकडे ती कोणी खात नाही, पण ऐश्वर्याला आवडते म्हणून ती येताना घेऊन येते, म्हणजे नेहमीच केव्हा जाते तेव्हा घेऊन येते. आणि तांदूळचा पण इथला वेगळा असतो म्हणून आमच्याकडून कोणी आलं ना, कारण तो असाच रानात उगवत असतो, त्याच्यामुळे काढून आणला की ते कोणी पण पाठवून देतं. आणि मिरच्या आहेत त्या आणि चिघळ, तर चिघळची भाजी पण छान लागते, थोडीशी आंबूस लागते आणि आवडते ती. मग मी पण खाते, ऐश्वर्या पण खाते. आम्ही विकत आणत नाही, पण घरी गेली की ऐश्वर्या घरी घरून <laughs> घेऊन येते. आणि अंड्याची बरणी दिसली असेल तर मला, मी अंडी काढून घेतली. आणि पेरू बघा, जवळजवळ हा एक के पेरू पाऊण किलोचा पेरू आहे. आणि ते पेरू आहे ते ऐश्वर्याच्या घरचेच आहेत. ऐश्वर्याच्या घरी भरपूर साऱ्या फळबागा आहेत, म्हणजे प्रत्येकच फळांच्या बागा आहेत त्यांच्या घरी. केळी, पेरू, ड्रॅगन, बोरं, आणखीन कुठलं द्राक्ष, हे सगळ्या फळांच्या त्यांच्याकडे बागा आहेत. तर जे सीजनल जेव्हा जेव्हा फळं असतात तेव्हा तेव्हा ते प्रत्येक वेळी घेऊन येतच असते. आणि आत्ता पेरू पण आता संपत आलेले आहेत, तरी पण ती घेऊन आली. कलिंगड वगैरे हे सगळे फ्रूट्स असतात त्यांच्या घरी. आणि हे बोरं आहेत, छोटी बोरं असतात ती पण आहेत आणि मोठी बोरं असतात ती पण आहेत. तर एकदम गोड आणि छान अशी ही बोरं आहेत, खूप चवीला छान आहेत दोन्ही पण बोरं. ती मोठी आहेत ना ती पण छान आहेत आणि छोटी तर छान लागतातच बोरं. तर दोन्ही बोरं घेऊन आलेली आहे. आणि आणि हा बघा शेवगा, तर शेवगा पण त्यांच्या घरचाच आहे. जे काही घरी असतं ते आमच्याकडे कोणी गावी गेलं की जे काही घरी असतं ते <laughs> सगळं घेऊन येतात. तर मी इतकं आणलं आहे भाराभर, मी म्हटलं शेवगा किती आणला आहे, आता हा कधी संपणार. तर हा शेवगा पण घरचाच आहे. आणि हे शेवग्याची पण त्यांच्या घरी असं बागच म्हणूया आपण, तर विकण्यासाठी ते लावतात शेवगा वगैरे, तर त्याच्यातला शेवगा पण आणलेला आहे. आणि हे आहे तिने झाड आणलेलं आहे, ते स्नेक स्पायडर प्लांट आहे. हा स्पायडर प्लांट, स्नेक प्लांट वेगळा वेगळा आहे आणि हा मला वाटतं हा हा स्पायडरच आहे. तर स्पायडर प्लांटचे दोन हे आणलेत तिने, दोन प्लांट्स आणलेत, म्हणजे खाली त्याला मुळं आहेत, अशी ही दोन प्लांट्स घेऊन आलेली आहे. आणि आता ती आम्ही लावणार आहे. आणि इथं घ्यायला गेलं तर तो खूप महाग असतो, आपण जर नर्सरीत घ्यायला गेलो ना तर त्याची बरीच किंमत आहे. म्हणून तिने त्यांच्या घरी आहे म्हणून तिने दोन प्लांट्स घेऊन आलेली आहे. आणि तुळस ही आहे, तुळस घेऊन आलेली आहे. तर घरून येताना जेवढं शक्य आहे तेवढं गाडीतच आणायचं असतं, त्याच्यामुळे आम्ही सगळं <laughs> घेऊन येतो घरूनच. आणि इथं काय झालं आहे, झाड असल्यामुळे समोर आमच्या खाली झाडाची पूर्ण सावली पडत आहे, त्याच्यामुळे झाडं बिलकुलच येत नाही आहेत. तर अशा प्रकारे ऐश्वर्याने शिदोरी घेऊन आलेली आहे.